दौंड इथं सीआरपी पोलीस भरतीत मित्राची निवड झाली, त्यामुळे त्याच्यासोबत आनंद साजरा करण्यासाठी जेवणाची पार्टी करून परत येत असताना कार व ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना अंबाजोगाई नजीक वाघाळा इथं मंगळवारी पहाटे घडली. या तिघांचा जागीच मृत्यू तर एकाचा रुग्णालयात मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मित्रांची पुणे इथं पोलीसमध्ये निवड झाल्यामुळे आनंदासाठी स्नेहभोजनाचं आयोजन केले होते. रेणापूर तालुक्यातील कारेपूर या गावातील अजिम पाशा मिया शेख या तरुणाची दौंड इथं एस आर पी या पदावरती निवड झाली होती. याच निवडीचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी गावातील सहा तरुण सोमवारी रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान कार घेऊन बीडनजीक असलेल्या मांजरसुंबा इथं जेवणासाठी गेले होते. पार्टी करून कारेपूर गावाकडे येत असताना छत्रपती संभाजीनगर व लातूर या राष्ट्रीय महामार्गावर वाघाळा तालुका अंबाजोगाई या गावाजवळ असलेल्या व्यसनमुक्ती केंद्रानजीक ट्रक आणि कारची समोरासमोर धडक झाली. या अपघातात बालाजी शंकर माने वयवर्ष सत्तावीस, दीपक सर दिलीप सावरे वयवर्ष तीस, फारुख बाबूमिया शेख वयवर्ष तीस या तिघांचा जागीच तर ऋतिक हनुमंत गायकवाड वयवर्ष चोवीस याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच पोलीस भरती झालेल्या अजिम पाशामिया शेख वयवर्ष तीस व मुबारक सत्तार शेख वयवर्ष अठ्ठावीस हे दोघे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत.